सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे. पुरंदरमध्ये खळबळ, संजय जगताप यांचा काँग्रेसला रामराम, जिल्हाध्यक्षपद व पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा. पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय चंदुकाका जगताप यांनी शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी आपल्या सदस्यपदाचा तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी हा निर्णय वैयक्तिक कारणास्तव घेतल्याचे स्पष्ट केले आहे. राजीनामा ईमेलद्वारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या कार्यालयात पाठवण्यात आला असून, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष संग्राम मोहोळ यांच्याकडेही त्यांनी प्रत्यक्ष राजीनामा सादर केला आहे. त्याशिवाय काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांनाही राजीनाम्याची प्रत माहितीस्तव पाठवण्यात आली आहे. संजय जगताप यांच्या या अनपेक्षित निर्णयामुळे पुणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या राजीनाम्याकडे राजकीय निरीक्षक गांभीर्याने पाहत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.